पुण्याच्या हिंजेवाडीतील हत्याकांड, ड्रायव्हरने कशी थांबवली गाडी, स्फोटाचा संपूर्ण थरार हा कॅमेऱ्यात कैद झालाय. डिजिटल Davandi चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. ही घटना आहे पुण्यातील हिंजवडीमध्ये बुधवारी सकाळी घडलेल्या टेम्पो ट्रॅव्हलर आगीच्या दुर्घटनेमागे धक्कादायक माहिती समोर आली आहे. ही नैसर्गिक दुर्घटना नसून चालकानेच हेतुपुरस्सर घडवून आणलेला कट असल्याचे स्पष्ट झाले आहे. हा घटनाक्रम बुधवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास हिंजवडी येथे कंपनीच्या कामगारांना घेऊन जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला अचानक आग लागली. दुर्घटनेत चार जणांचा जागीच मृत्यू झालाय तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. बसमध्ये एकूण बारा कामगार होते आणि जखमींपैकी चालकाचीही प्रकृती गंभीर आहे. हा अपघात नव्हे तर कट असल्याचे समजते. चालक जनार्दन हंबर्डीकर यानेच हेतुपुरस्सर हा प्रकार घडवून आणल्याचे उघड झाले आहे. त्याने केमिकल आणून सीट खाली ठेवले आणि एकेरी वाहतूक सुरू होताच गाडीत काडी पेटून आग लावली. केमिकलचा स्फो-, मोठा स्फोट होण्यापूर्वीच तो वाहनाबाहेर उतरला. त्याचा हेतू तीन सहकाऱ्यांना मारण्याचा होता, कारण दिवाळीत पगार कापला गेला आणि सहकाऱ्यांकडून त्याला वारंवार त्रास दिला जात होता. हा अपघात नसून नियोजनबद्ध हत्या असल्याने पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.